डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
जय विज्ञान मित्रांनो, माझं प्रयोगालय या उपक्रमात मी अर्णव प्रेम पाटील, इयत्ता 4थी, शाळा खोकरपाट, प्रयोगातून वैज्ञानिक दृष्टिकोन अर्थात कार्य कारण भाव समजून घेणार आहे. प्रयोगाचे नाव चवळीची शेंग किंवा वाटाण्याची शेंग पाण्यावर तरंगते तर वाटाण्याचे दाणे पाण्यात बुडतात हे सिद्ध करणे. प्रयोगाचे साहित्य: चवळीची शेंग, पाणी, ट्रे इत्यादी. मित्रांनो, माझ्याकडे पाण्याने भरलेला एक ट्रे आहे. आता मी पाण्यात 2-3 शेंगा टाकतो. रोहित, तुला काय दिसत आहे?
मला चवळीचे शेंगा पाण्यात तरंगताना दिसत आहे.
उन्नती, तुला काय दिसत आहे?
मला चवळीचे शेंगा पाण्यावर तरंगताना दिसत आहे.
आता मी चवळीच्या शेंगाचे दाणे काढतो. मित्रांनो, आता मी चवळीचे दाणे पाण्यात टाकतो. रोहित, तुला काय दिसत आहे?
मला चवळीचे दाणे पाण्यात बुडताना दिसत आहे.
रोहन, तुला काय दिसत आहे?
मला चवळीचे दाणे पाण्यात बुडताना दिसत आहे.
रोहित, तू करून पहा.
मित्रांनो, आता मी चवळीचे शेंगा पाण्यात टाकतो. हे पहा मित्रांनो, चवळीचे शेंगा पाण्यात तरंगतात. मित्रांनो, आता मी हे चवळीचे शेंगा काढतो व त्यांचे दाणे पाण्यात टाकतो. मित्रांनो, आता मी चवळीचे दाणे पाण्यात टाकतो. हे पहा मित्रांनो, चवळीचे दाणे पाण्यात बुडाले.
निरीक्षण: चवळीची शेंग किंवा वाटाण्याची शेंग किंवा संत्री पाण्यावर तरंगते तर चवळीच्या शेंगातील दाणे किंवा वाटाण्याचे दाणे, संत्रीची फोड पाण्यात बुडते. कार्य कारण भाव: चवळीची शेंग. कार्य कारण भाव: चवळीची चवळीची शेंग किंवा वाटाण्याची शेंग किंवा संत्रीची एकूण घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असल्याने ते पाण्यावर तरंगतात. या उलट चवळीच्या दाण्यांची घनता वाढते व ते पाण्यात बुडतात. तर सालीखालील हवा असल्याने तिची घनता वाढते व ती पाण्यावर तरंगते. हे संत्री सोलल्यामुळे संत्रीखालील हवा मोकळी होते व संत्रीची घनता वाढते व ते पाण्यात बुडतात. अनुमान. यावरून वाटाण्याची शेंग किंवा चवळीची शेंग पाण्यावर तरंगते तर त्यांचे दाणे पाण्यात बुडतात हे सिद्ध होते. मित्रांनो, कुठलं भाग्य, कुठलं नशीब, कुठलं दैवत, कुठलं संचित, कमजोर मनाचे खेळ सारे वैज्ञानिक दृष्टिकोनात आले सारे नियम त्याचे पाळत झाले, नियम त्याचे पाळत झाले.
शिक शिक बाळक, शिक शिक बाळक, Twinkle twinkle little star,
मराठी शाळा, मराठी शाळा, Twinkle
twinkle twinkle little star,
star, आणि सारे दाभोळकर, आणि सारे दाभोळकर.
Phule Shahu Ambedkar, Phule Shahu Ambedkar. माझ्या विवेक, माझ्या विवेक.
संसद विवेक, संसद विवेक. धन्यवाद. घनतेला इंग्रजीत काय म्हणतात? घनतेला इंग्रजीत डेन्सिटी म्हणतात.
घनता म्हणजे काय? घनता म्हणजे वस्तुमान व आकारमान यांचे गुणोत्तर म्हणजे घनता होय.
पाण्याची घनता किती आहे? पाण्याची घनता 1 ग्रॅम प्रति मिली आहे. घनताचे एकक सांगा. घनताचे एकक किलोग्रॅम प्रति लिटर.
कोणते पदार्थ पाण्यात तरंगतात? कमी घनतेचे पदार्थ पाण्यात तरंगतात.
कोणते पदार्थ पाण्यात बुडतात? जास्त घनतेचे पदार्थ पाण्यात बुडतात.
दगड पाण्यात का बुडतो? दगड ठीक प्रमाणात जास्त असते म्हणून दगड पाण्यात बुडतो.
उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व.